आज आपण नेवासा तालुक्यातील पुनतगाव येथे आलेलो आहे. आज आपलं नाव भाऊ?
नितीन पवार.
नितीन भाऊ पवार यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि त्यांनी तीन पॉकेटचा जम्बो वाणाचा प्लॉट लावलेला आहे. तर नितीन भाऊ, तुम्हाला काय वाटतं जम्बो वाणाविषयी?
ते ट्रेननी ट्रेननी दाखवलं बोंड आहे, ते तसंच सेम बोंड तसं आहे. आम्हाला आधी सुरुवातीला वाटलं होतं का तसं नाही राहायचं, कंपनी फसवल म्हणून.
अच्छा, नितीन भाऊला वाटलं होतं का जे क्रेननं बोंड दाखवलं तर ते सुरुवातीला हसले होते, त्यांनी पाकेटवर क्रेननं बोंड पाहिलं होतं, पण आता त्यांना असं वाटतं की खरोखर ते योग्य होतं आणि बाकीच्या इकडे चार कंपन्याचे वाहन लावलेले आहे तर त्याच्यापेक्षा हे वाहन सरस आहे.
हो. हो.
तर हिला आहे ना फळफांद्याचं प्रमाण जास्त आहे, कैरीची साईज मोठी आहे, जवळजवळ दीडशे कैऱ्याच्या आसपास कैऱ्या झालेला आहे, फुल पात चांगलं आहे. माऊली, तुम्हाला काय वाटलं प्लॉट पाहून?
एकदम नंबर एकचा प्लॉट आहे सुपर, एकदम नंबर एक आहे, एकदम नंबर एक वाटला.
नंबर एक, बाकीच्या वाहनापेक्षा नंबर एक वाटला. आता
मला ह्या व्हरायटीविषयी असं वाटतं की ह्याच्यामध्ये फळफांद्या आणि गळफांद्या अं, याचं जे प्रमाण असतं, ह्याच्यामध्ये फळफांद्याचं प्रमाण जास्त आहे, गळफांद्याचं प्रमाण दिसतच नाही आहे. तसंच ही जी व्हरायटी आहे ही रोग प्रतिकारक्षम पण आहे आणि त्यांचे माझ्या माहितीप्रमाणे दोन स्प्रे झालेले आहेत आतापर्यंत. दोन स्प्रेमध्ये एवढी चांगली व्हरायटी जी दिसते ती आपण समक्ष बघू शकतो.
बरं. अण्णा, तुम्हाला काय वाटलं आतापर्यंत व्हरायटी पाहिलं तुम्ही?
चांगलं आहे, एकदम मस्त व्हरायटी.
एकदम चांगली वाटली. तर तुम्हीच प्रत्यक्ष पहा. संतोष, असे पोर दाखव. एक एक झाडाला जवळजवळ शंभर शंभर दीड दीडशे कैऱ्या झालेल्या आहे, फुल पातं बी आहे आणि कैरी म्हणजे सर्वात मोठी कैरी आहे. आम्ही कैरीचं बी वजन केलं ना तर आठ नऊ दहा ग्रॅम पर्यंत हिचं फुटलेल्या कापसाचं वजन भरलेलं आहे.
मध्ये.